लागला.
हां.
तो घरात येऊन मला बक्षून मारतो, तुला नागो करून बाहेर काढतो, असं माझी जात मराठ्याची आहे, वाघाच्या तोंडात हात घालून दात मापणारी जात आहे, तू कुळी काय करशील, तुमचे चार घरं म्हणतो मला.
हां.
जीवे मारण्याची धमकी देतोय, तुला बक्षून मारतो म्हणताय, माझ्याकडे तलवार आहे म्हणताय, ही जात माझी मराठ्याची आहे म्हणताय.
हं. हां.
आणि पोलीस पोलीस काय करतात, पोलिसाला मी पैशात जाळतो, मुख्यमंत्री काय करतोय, मुख्यमंत्र्याला पण मी पैशात जाळतो म्हणताय तो.
हं.
सोशल मीडिया पण माझं काय करू शकत नाही. मग मला न्याय पाहिजे, मला माझ्या मुली मुलीला घेण्या जे केलाय त्याच्यावर, हा, नाहीतर मी आत्महत्या करणार आहे, मुलीला घेऊन चक पेट्रोल ओतून पेटवून घेणार आहे.
हं. हं.
मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत ती आरोपी अटक होत नाही, तोपर्यंत मला त्याच्यापासून धोका आहे, माझ्या घराला धोका आहे.
हं. नाव काय?
अंजली भागवत कोळी.
आपल्याबरोबर काय काय घडलं?
माझ्यासोबत मला किडनॅप किडनॅप करून घेऊन गेलं त्यांना.
कोण गेलं?
कुमार भोसले.
कुमार भोसले. किती तारखेला घेऊन गेलं?
सात तारखेला.
आणि किती तारखेला सापडलात तुम्ही?
आम्ही एकोणीस तारखेला आले मी इथं.
कुठं आलात?
इथं तुळजापुरात आंबेडकर चौकात.
आणि कोण इथनं कोण घेऊन गेलं तुम्हाला?
तिथनं मग मम्मी हे त्यांना आले होते, पोलीस लोक आले होते.
हां, काय म्हणले पोलीस?
ते ते मला ताब्यात घेतले आणि घेऊन गेले.
हां, मग काय म्हणले पोलीस स्टेशनला?
काय नाही, माझ जबाब घेतले, विचारले काय काय झालं काय काय नाही.
हां. हां.
मी सांगितले त्यांना माझ्यासोबत असं असं झालं म्हणून.
हां.
मग मग ते उस्मानाबादला धाडले मेडिकल साठी.
हां, मग मेडिकलमध्ये झाल्यानंतर काय ते काय मग पोराला काय काय केले?
मग मेडि
पोराला आणि सापडला
पोराला सापडलाच नाही ते.
अजून सापडला नाही, फरार आहे आणि धमक्या देतोय.
हा हा हा, धमक्या देतो फोन लावून.
काय म्हणून?
फोन लावून म्हणतो की सगळ्यालाच धमक्या देतो, सगळ्याची व्हिडिओ आहे ती माझ्याकडे म्हणतो, मी सगळ्याला पाठवतो म्हणतो.
हां. हां.
हा,
हं.
गावातला पोलीस काय करू शकत,
गावातले पोलीस काय करू शकत नाही ती, मी त्यांना पैशात जाळतो म्हणायला लागलाय.
हां.
हा, सगळ्यालाच पैशात जाळतो, माझ्यापाशी तुम्ही काम करून किती पैसे भरचाल म्हणायला लागले आम्हाला,
मुख्यमंत्र्याला जाऊ,
हां.
धमक्या द्यायला लागलाय.
मी जातीवंत मराठी वाघाच्या
हं.
हा, वाघाच्या तोंडात हात घालून दात मोजायची जात आहे म्हणतोय मला.
तोंडात हात घालून जातो,
हां.
हा,
हं.
तुझी काय किंमत आहे,
आणि मला म्हणतो तुझी काय किंमत आहे ते तुझ्या आई वडिलासारखं तू किती काम करून पैसे भरतीस म्हणला.
तुझ्या आई वडिलांसारखं जाऊ. स्नेहलता भागवत कोळी माझी मुलगी हे ना किती तारखेला, सात तारखेला घेऊन गेला. त्याच्यावर सहा महिने मी पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेले, त्यांनी तक्रार लिहून घेतली, पण त्यांनी तपास केले का नाही मला नाही माहिती.
हां. हां.
मग ज्यावेळेस माझी मुलगी मला फोन लावली त्यावेळेस मी पोलिसाला कन्फर्म केलं.
हं. हं.
मग इथं तुळजापूरमध्ये बोलवलं, मग त्यांनी मुलगी ताब्यात घेतली.
हं. हं.
मग पुन्हा मला दोन तीन दिवसांनी पुन्हा त्याचा फोन आला.
हं.
मी मुलीचं मेडिकल ते सर्व करून घेतलं.
हां.
पुन्हा त्याचा फोन आला, तो म्हणतो की मला पोलीस काय करतात, तू कुठं मेडिकल केली, काय केली, म्हणून तो मला धमकी देऊ लागला.
हं. हां. हां.
तो घरात येऊन मला बक्षून मारतो, तुला नागो करून बाहेर काढतो, असं माझी जात मराठ्याची आहे, वाघाच्या तोंडात हात घालून दात मापणारी जात आहे, तू कुळी काय करशील, तुमचे चार घरं म्हणतो मला.
हां.
जीवे मारण्याची धमकी देतोय, तुला बक्षून मारतो म्हणताय, माझ्याकडे तलवार आहे म्हणताय, ही जात माझी मराठ्याची आहे म्हणताय.
हं. हां.
आणि पोलीस पोलीस काय करतात, पोलिसाला मी पैशात जाळतो, मुख्यमंत्री काय करतोय, मुख्यमंत्र्याला पण मी पैशात जाळतो म्हणताय तो.
हं.
सोशल मीडिया पण माझं काय करू शकत नाही. मग मला न्याय पाहिजे, मला माझ्या मुली मुलीला घेण्या जे केलाय त्याच्यावर, हा.
हं.
नाहीतर मी आत्महत्या करणार आहे मुलीला घेऊन, चक पेट्रोल ओतून पेटवून घेणार आहे.
हं.
मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत ती आरोपी अटक होत नाही, तोपर्यंत मला त्याच्यापासून धोका आहे, माझ्या घराला धोका आहे.
हं. हं. मग मला सांगा, आपण पोलीस स्टेशनला किती वेळेस गेला होतो?
पोलीस पोलीस स्टेशनला मी चार पाच वेळेस गेली होती.
काय म्हणले पोलीस स्टेशन?
पोलिस त्याचा तपास चालू आहे, त्याला पकडता. मी गीते सरकड तिथं गेले, त्यांना विचारलं तर त्यांनी म्हटले की मला मी रजेवर हा चार दिवस, मग पुन्हा बघू म्हटले.
हं. हं.
कोण दखल घेणार माझी, कारण गावात असे प्रकरण लय घडलेले आहेत, कोणीच ह्याच्यावर दबाव टाकत नाही.
हं. हं. हं.
मग माझ्या मुलीसोबत घडले ते इतर मुलीसोबत घडायला नको, मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे.
हं. मला सांगा, आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय सांगता?
काय सांगणार तुम्ही? मला लाडक्या बहिणी प्रमाणे समजता, तुम्ही लाडकी बहीण असं दुसऱ्याची समजू नका, मला स्वतःची बहीण समजा.
हां.
मला आणि माझ्या मुलीला न्याय द्या.
हां.
हा, न्याय नाही भेटला तर मी आत्महत्या करेन माझ्या मुलीला घेऊन, पेट्रोल ओतून जाळून मरेन न्यायालयापुढं.
जर न्याय नाही भेटलं तर? हां. हां.
हा, जी घटना माझ्या मुलीसोबत घडली इतर घटना कुणासोबतही घडू नये, कारण माझी बारकी पण मुलगी आहे नऊ दहा वर्षाची.
हं. हं.
आज हिच्यावर लोकांनी नजर टाकल्या, सदतीस वर्षाच्या मुलाने हिच्यावर हे केला, उद्या त्या पण मुलीवर लोक नजरा वाईट टाकाय कमी करत नाही.
हं.
हा, मग मला न्याय पाहिजे.
हं.
जी माझ्या मुलीसोबत घडले ती इतर गावातल्या कुणीही मुलीसोबत घडू नये.
हं. मला सांगा, हे एवढं प्रकरण घडायचं कारण काय?
घडायचं कारण कारण की तो गावामध्ये ते तसंच करताय उठून माजून गेल्यासारखं.
हां.
हा, आणि हे दुर्लक्ष करतात पोलीस स्टेशनवाले, कित्येक त्यांच्याकडे फिर्यादी गेलेले आहेत तरी त्यांनी गपचूप बसतात.
हं.
काय त्यांना प्रॉब्लेम आहे काय माहिती, त्यांनी न्याय देतच नाहीत.
हं.
हा, तिथून पुन्हा मी उस्मानाबादला आले, ते कोण्यातरी कोणता आहे इथं डीवायजी काय की तिथं पण आले, तिथं पण विचारलं त्यांना पण बोललं तर त्यांनी पण हा तपास करू करू म्हटले, ते पण तिकडं गपच आहेत. मग ह्यांना काय करलेला आहे मला माहिती नाही, पण मला न्याय पाहिजे हे ना, कारण हे पैसेवाला आहे, मी गरीब हा रोज मजुरी करून खाणार आहे.
हं.
मी मजुरी करू लेकराचं पोट भरू का मी हिच्या मागं फिरू का माझी लेकरं सांभाळू? ह्यानं कुण्या बी टायमाला येईल. माझं घर पत्र्याचं आहे, मला म्हणतो की तुला राहायला घर नाही, तू काय पैसे घालतीस, माझ्याकडे भरपूर पैसा आहे कोट्याची, आणि मी सगळ्याला बघतो, आणि मी सापडलं तरच मला समधेजण अटक करतील का, सजा देतील का, मी फरार झाल्यावर मला काय सजा देतील, त्याचं असं म्हणणं आहे.
हं.
त्याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मी न्यायालयापुढे आत्महत्या करेन माझ्या मुलीला घेऊन.